मूळ गाभा म्हणजे शैली किंवा जॉनर हे तसंच ठेवून इतर सर्व ऐतिहासिक आणि पुरातत्व माहिती त्याच्यामध्ये मी सम्मिलित केलेली आहे. आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही ही कादंबरी वाचाल तेव्हा नकळतपणे तुम्ही, मला खात्री आहे की तुम्ही त्या जगामध्ये त्या काळामध्ये जाल आणि संपूर्णपणे बुद्धांचं जीवन एका नवीन तऱ्हेनं, एका पाली त्रिपिटकाच्या संपूर्ण ज्याला पार्श्वभूमी आहे, ज्याला प्रमाण आहे, अशा तऱ्हेनं तुम्ही वाचू शकाल. त्यामुळे कादंबरीचं मी खूप जास्त कौतुक करणार नाही, कारण स्वतःचं मूल प्रत्येक आईबापाला लाडकं असतं. जेव्हा जण इतर जण जेव्हा त्याला खरंच चांगला मूल म्हणतील त्यावेळेस आईबापांना जास्त कौतुक असतं. त्यामुळे जेव्हा तुम्ही ती कादंबरी वाचाल आणि जर तुम्हाला त्याची कौतुकास्पद वाटलीच तर जरूर माझं कौतुक करा. आणि इन केस जर त्याच्यामध्ये तुम्हाला काही त्रुटी आढळल्यास तर त्या त्रुटी या सर्वपणे ही माझी जबाबदारी आहे, ही आपण कृपया लक्षात घ्या. त्यामुळे कादंबरीमध्ये असलेली त्रूट ही माझीच चूक असेल. त्यामुळं मी आपल्या सर्वांचा जास्त वेळ घेणार नाहीये. कार्यक्रमाला आपल्या थोडा उशीर झाला आहे आणि मला माहिती आहे की आपण सर्वजण आलेले जे मान्यवर आहेत त्यांचं विचार ऐकण्याच्या मनस्थितीत आहात आणि त्याचबरोबर आपण सर्वजण इथे आलेला आहात. मी सर्व मान्यवरांना सांगू इच्छितो की इथे जो क्राऊड आलेला आहे, बुद्ध लेणीवर काम करणारा क्राऊड आहे, तो महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं आलेला आहे. आणि ही सर्व जी मुलं आहेत ही दर रविवारी कुठल्या तरी लेणीमध्ये कार्यशाळा घेत असतात आणि ती खऱ्या अर्थानं बौद्ध संस्कृतीचं जतन करतायत. त्यामुळे तुम्ही सर्वजण इथं प्रेमानं माझ्यासाठी आलेला आहात. प्रमुख मान्यवर सर्व इथं आलेले आहेत. तुमच्या सर्वांचं आभार किंवा धन्यवाद देणं हे मला संयुक्तिक वाटत नाहीये आणि म्हणूनच अतिशय मेत्ता भावनेनं मी आपल्या सर्वांना उत्तम दीर्घायु लाभो ही वंदना करतो आणि इथेच थांबतो. जय भीम मित्रांनो.
खूप खूप धन्यवाद सर. सर जे म्हणतायत की हे ही कादंबरी आपल्या हाती पडल्यानंतर.